नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येते. प्रेम प्रकरणात दगा दिलेल्या प्रियकराच्या विरोधात तक्रार करण्यासाठी आणि न्याय मागण्यासाठी गेलेल्या एका तरुणीला शरीर सुखाची मागणी करणाऱ्या भंडारा उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याविरोधात पीडित तरुणीच्या तक्रारीवरून भंडारा पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर प्रकारामुळे पोलीस प्रशासन व भंडारा जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. अशोक बागुल असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे. तर तक्रारदार पीडित तरुणी ही भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील आहे. पीडित तरुणी नागपूर येथे इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होती. दरम्यान नागपूर येथे तिची ओळख एका तरुणासोबत झाली आणि ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. दरम्यान त्यांचे प्रेम वाढत गेले. त्यानंतर तिने प्रियकराकडे लग्नाची गळ घातली असता त्याने नकार दिल्याने प्रियकरासोबत तक्रार व न्याय मागण्यासंबंधीने तिने भंडारा उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक बागुल यांच्याकडे गेली असता दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यानेच शरीर सुखाची मागणी केल्याने पीडित तरुणीच्या तक्रारीवरून भंडारा पोलिसांनी उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक बागुल यांच्या विरोधात 354 509 कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे.
चुकीचे डिमांड्स केले त्यांच्याकडून आणि त्या अनुषंगाने त्यांना लज्जा वाटली. त्यांनी काही सामाजिक संघटनांना अप्रोच केला. नंतर ते सामाजिक संघटनाचे सोबत ते पोलीस स्टेशन माझ्याकडून आले, त्यांना पोलीस स्टेशनला पाठवलो आणि त्याच्यावर हे गुन्हा दाखल झाला.
या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.